नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की पावसाळ्यात कोंबड्यांवरती शंभर टक्के येणारा सर्वात घातक आजार म्हणजे सी आर डी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की पावसाळ्यात कोंबड्यांवरती शंभर टक्के येणारा सर्वात घातक आजार म्हणजे C R D. C R D आजार काय आहे? सी आर डी आजार पावसाळ्यात कोंबड्यांवरती शंभर टक्के का येतो? येण्यामागची कारणे काय? काय हा आजार येण्यापासून आपण रोखू शकतो? आणि हा आजार आपल्या फार्मवरती कोंबड्यांवरती आला आहे हे कसं ओळखायचं? या आजाराची लक्षणे कोणती? आणि हा आजार आपल्या कोंबड्यांवरती आला तर असा कोणता उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने आपण आपल्या कोंबड्यांना या आजारातून शंभर टक्के करू शकतो मुक्त? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार.
आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की पावसाळ्यात कोंबड्यांवरती शंभर टक्के येणारा सर्वात घातक आजार म्हणजे C R D. C R D हा आजार पावसाळ्यातच कोंबड्यांवरती सर्वात जास्त का येतो? सी आर डी हा आजार पावसाळ्यात येण्यामागची कारणे कोणती? असा कोणता उपाय आहे का ज्या उपायाचा वापर करून आपण हा आजार या पावसाळ्यात आपल्या कोंबड्यांवरती येण्यापासून रोखू शकतो? आणि या सी आर डी आजाराला ओळखण्याची लक्षणे कोणती? अशी कोणती लक्षणे आहेत की ज्यांना आपण तपासून घेतलं किंवा जी लक्षणं आपण बघितलं की दोन मिनिटात या कोंबडीला सी आर डी आहे अथवा नाही हे आपणास समजणार. आणि सोबतच मित्रांनो, समजा त्या कोंबडीला सी आर डी झाला आहे तर मग अशा वेळी कोणतं औषध द्यायचं? असं कोणतं औषध आहे की ज्याचा वापर केल्यानंतर आपली कोंबडी या रोगातून शंभर टक्के होऊ शकते मुक्त? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाणार आहे. मी आता सी आर डी या रोगाची प्रमुख लक्षणे, हा रोग येऊच नये म्हणून काय करायचं आणि हा रोग आल्यानंतर आपल्याला ओळखण्यास आल्यानंतर याच्यावर कोणता उपचार करायचा याबद्दल लेटेस्ट माहिती तुमच्यासमोर सादर करणार आहे. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आज कोणताही बेरोजगार तरुण तरुणी, कोणताही दिव्यांग विकलांग व्यक्ती, कोणताही वयस्कर मंडळीतील सदस्य Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला स्वतःशी जोडून घेऊ शकतो. आणि जर आपण आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झालात तर जगातील कोणती शक्ती आपल्याला या व्यवसायामधून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये काय आपल्याला गावरान कुकुटपालन करायचं आहे? काय आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? जर होय तर मित्रांनो आजच आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला आपण जॉईन व्हा, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मदत केली जाते, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी नवनवीन संकल्पना, ज्याच्यामध्ये कोंबडीवर आजार येऊच नये म्हणून उपाययोजना, आणि जर आजार आलाच तर त्यावर सोल्युशन काय याबद्दल माहिती, आणि हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन करणे, तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी पुरेपूर मदत या ठिकाणी आपणास केली जाते. मग अशा परिस्थितीमध्ये प्रश्न उद्भवतो की आम्हालाही सर ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे, पण आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी प्रोसिजर काय समजावून तर सांगा. यासाठी जास्त काय अवघड प्रोसेस नाही, एकच काम करायचे, तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या नंबरवर कॉल करायचा. नंबर पुन्हा सांगू का? चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या नंबरवर कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग ते काय म्हणतील, तुम्ही एक काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड या ठिकाणी पाठवून द्या. आता तुमची पूर्ण माहिती आली समजा, तर ही माहिती आल्यानंतर तुम्हाला लखन सर काय करतील, तात्काळ माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवायचे, स्क्रीनशॉट पाठवायचा मित्रांनो. एवढं केलं की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल मित्रांनो, आणि ज्यानंतर तुम्हाला मागे वळून पाहण्याची गरज नाही. आणि एकदा तुम्ही आमच्यासोबत जोडले गेले की जगातील कोणतीच शक्ती आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून वंचित करू शकणार नाही. काय आपल्याला गावरान कुकुटपालन करायचे? काय आपल्याला सुद्धा या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? होय, तर मित्रांनो आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. काय सांगता, पुन्हा प्रवेश मिळेल अथवा नाही? तर चला मित्रांनो, आता तुमच्या सर्वांना या ठिकाणी सांगितले की कशा पद्धतीने आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन मार्गदर्शन प्राप्त करू शकता. काही अधिक माहिती पाहिजे असेल चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करा. एक प्रश्न विचारला होता, त्याचं एका ओळीत उत्तर देतो आणि आपल्या व्हिडिओकडे वळतो की बऱ्याच जणांचं म्हणणं होतं सर आम्हाला एका दिवसाची पिल्लं खरेदी करायची आहेत, बऱ्याच जणांचं म्हणणं होतं सर आम्हाला एका महिन्याची पिल्लं खरेदी करायची आहेत, आणि बऱ्याच जणांचं म्हणणं होतं सर आम्हाला इन्क्युबेटर मशीन खरेदी करायची आहे. तर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या कॉल या क्रमांकावरती कॉल करा, तुम्हाला लखन सर सगळं मार्गदर्शन करतील.
तर बघा मित्रांनो, सी आर डी म्हणजे कोणता? Chronic respiratory disease. तर मित्रांनो, हा जो आजार आहे म्हणजे कोणता? क्रॉनिक रिस्पिरेटरी डिसीज, हा श्वसन इंद्रियाशी निगडीत असणारा आजार आहे. आता या आजारामध्ये प्रॉब्लेम काय होतो मित्रांनो, की जी श्वास घेण्याची क्षमता असते कोंबडीची ती रोखल्या जाते. आता मी पहिल्यांदा तुम्हाला समजावून सांगतो की पावसाळ्यातच हा रोग जास्त प्रमाणात का येतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, आता आपण आठवून बघा की आपल्यापाशी शेड आहे. शेडमध्ये काय असतो, पावसाळ्यात तुम्ही म्हणा नाही म्हणा ओलावा थोडा जास्त असतो, बरोबर आहे. त्यासोबत ड्रिंकरमधलं पाणी पडलं, कोंबड्याची पातळ संडास आणि शेडच्या आतमध्ये बाहेरून जर पाणी आलं तर ओलावा कायम राहतो. हा ओलावा सातत्यानं शेडमध्ये राहिला, आपली धानाची तूस ओलसर राहिली तर बॅक्टेरिया म्हणजे सी आर डीचा जो जीवाणू आहे त्याला त्या ठिकाणी स्वतःची वाढ करण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. या परिस्थितीमध्ये एकदा सी आर डीच्या जीवाणूनं प्रवेश केला तर तो फार गतीनं स्वतःची संख्या वाढवतो. स्वतःची संख्या वाढवण्यासाठी अनुकूल परिस्थिती मिळाल्यामुळं खूप लवकर आपला संपूर्ण फार्म आणि संपूर्ण शेड हा सी आर डीच्या अखत्यारीत त्या ठिकाणी येतो. त्यानंतर काय होतंय की मग आता एक दोन पक्षी जर इन्फेक्शन न आले तर बस झाला कार्यक्रम. मग दोन पक्षाचं शंभर पक्षांमध्ये रूपांतरण व्हायला काही वेळ लागत नाही. म्हणून मित्रांनो, पावसाळ्यात सी आर डी रोग जास्त प्रमाणात येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ओलावा. तर याचा उपाय काय, मग आपल्याला काय करायचंय, आठ दिवसातून दोनदा बी नाईन झिरो फोर या स्प्रेचा एक लिटर पाण्यात चार एम एल प्रमाण घेऊन स्प्रे घ्यायचा आहे. यामुळं आपण या बॅक्टेरियाला कमी करू शकतो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, जेवढं होईल तेवढं आपला फार्म कोरडा ठेवा, साफ आणि स्वच्छ ठेवा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही धानाची तूस खूप जुनी वापरत असाल तर प्लीज तूस काढून टाका, नवीन तूस या ठिकाणी तुम्ही वापरायला पाहिजे. आता यानुसार सी आर डी आपण रोखू शकतो. पण मी काय म्हणलं, पावसाळ्यात सी आर डी येण्याची शक्यता शंभर टक्के असते. चला आपण सगळे सावधगिरी बाळगली वगैरे केलं, पण सी आर डी रोग आला हे ओळखायचं कसं, ही लक्षणे सांगतो. सी आर डी रोग ओळखण्याची प्रमुख लक्षणे खालीलप्रमाणे. नंबर एक, जर आपल्या फार्मवरील कोंबडी अथवा कोंबडा पांढरी संडास करत असेल तर समजून घ्या शंभर टक्के हा सी आर डी रोगाचा प्रकार असण्याची शक्यता आहे. त्यानंतर लक्षण क्रमांक दोन, आपली कोंबडी अथवा कोंबडा वर तोंड करून श्वास घेत असेल, म्हणजे मान अशी वरी केली आणि तो श्वास घेत असेल तर लक्षात घ्या आपल्या कोंबडीला आणि कोंबड्याला सी आर डीचा प्रादुर्भाव झालेला असू शकतो. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, की आपली कोंबडी अथवा कोंबडा श्वास घेत असताना त्या ठिकाणी त्याला त्रास होत असेल तर हे सी आर डीचं एक लक्षण आहे. चौथं लक्षण, आपली कोंबडी अथवा कोंबडा नेहमी आणि नियमितपणे मागच्या चार आठ दिवसामध्ये घरघर असा आवाज काढतोय तर हे सी आर डीचं लक्षण आहे. लक्षण क्रमांक पाच, आपल्या कोंबडीच्या डोळ्यातून अथवा चोचीतून पांढरा चिकट स्राव बाहेर येतोय तर हे सी आर डी रोगाचे एक प्रमुख लक्षण आहे. आता सी आर डी रोग ओळखण्याचं आणखीन एक खूप महत्त्वाचं लक्षण सांगतो. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा की सी आर डी जो आजार आहे तो बॅक्टेरियल इन्फेक्शन होतो, म्हणून स्वच्छता हा महत्त्वाचा भाग आहे या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि सी आर डी झालेला जो पक्षी असतो, समजा तो कोंबडा असेल तर तो काय करत असतो मित्रांनो, जेव्हा बाग देतो तर बाग असा बसल्यासारखा आवाज येतो, म्हणजे कुठेतरी त्याला सर्दी झाली असा भास होतो. आणि कोंबडीचा तर बहुधा आवाजच निघत नाही, म्हणजे आवाज बंद होण्याची शक्यता सुद्धा असते. आणि शेवटचं लक्षण जर विचार केला तर रात्री आपण संध्याकाळी आठ वाजता आपल्या शेडमध्ये बसायचं, शेडमध्ये सगळे लाईट बंद करायचे. ज्या कोंबडींना आपल्याला वाटते की बाबा कोणता तरी आजार झालाय त्या कोंबडीच्या बाजूला बसा आणि श्वास घेताना नॉर्मल श्वास कोंबडी घेऊ शकत नाही अथवा श्वास घेताना नियमितपणे सुई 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 असा आवाज यायला तर लक्षात घ्या की आपल्या कोंबडीला अथवा कोंबड्याला शंभर टक्के सी आर डी हा आजार झालेला आहे. सी आर डी आजारामध्ये कोंबडी दोन तीन दिवसात एक्सपायर होत नाही, कमीत कमी आठ दिवस तिला एक्सपायर होण्यासाठी लागतात. पण सी आर डीचं रूपांतरण एकदा सी सी आर डी म्हणजे सिव्हिअर क्रॉनिक रेस्पिरेटरी डिसीजमध्ये झालं तर मात्र आपल्या कोंबडीला अथवा कोंबड्याला आपण अजिबात वाचवू शकत नाही. आता तुम्हाला कळालं असेल, पांढरी संडास, वरमान करून श्वास घेणं, आवाज बसल्यासारखा वाटणं, घरघर असा आवाज होणं, म्हणजे तुम्ही दोन मिनिटात आपल्या कोंबडीला सी आर डी झालाय अथवा नाही आता ओळखू शकता. आता तुम्ही म्हणाल सर ओळखू तर आलं, उपाय कोणता, ते पण सांगतो. समजा आपल्या कोंबडीला सी आर डी रोग आहे असं आपल्याला निदान झालं, लक्षात आलं, तर कोणतं औषध द्यायचं, तर तुम्हाला चार औषधं सांगतो. नंबर एक एन्ड्राफ्लॉक्झिन, नंबर दोन एन्ड्रासी एन्ड्रोसिन बी एच, नंबर तीन मित्रांनो टायलोसिन आणि नंबर चार टायलोटाईन. तर याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एन्ड्राफ्लॉक्झिन शंभर टक्के मिळते म्हणून मी याचा क्रमांक या ठिकाणी पहिला घेतला आहे. हे औषध इंजेक्शन रूपाने घेऊ नका, तुम्हाला देता नाही आलं तर पुन्हा अडचण होईल. जेवढं होईल तेवढं लिक्विड फॉर्ममध्ये घ्या, कारण पाण्यात मिसळून तुम्हाला देता येऊ शकते. एन्ड्राफ्लॉक्झिनचा जर विचार केला तर एक लिटर पाण्यामध्ये दोन ते तीन एम एल तुम्ही त्या ठिकाणी औषध मिसळायचं आणि देऊन टाकायचं. पन्नास लिटर पाणी दिवसभरात लागत असेल तर पन्नास लिटरमध्ये शंभर ते एकशे पंचवीस एम एल टाका, बस झालं काम. असं तीन दिवस जर तुम्ही सी आर डी रोगाला रोखण्यासाठीचा हा एन्ड्राफ्लॉक्झिनचा म्हणा, एन्ड्रॉसिनचा म्हणा, टायलोसिनचा नाही तर टायलोटाईनचा डोस दिला तर शंभर टक्के सांगतो मित्रांनो, आपण आपल्या कोंबडीला सी आर डी आजारातून शंभर टक्के मुक्त करू शकतो. बघा, रोग येऊच नये म्हणून तुम्हाला काय करायचंय, स्वच्छता त्या बाळगायची, साफसफाई ठेवायची. बी नाईन झिरो फोरचा स्प्रे आठ दिवसातून दोनदा वापरायचा आहे आणि जेवढं होईल तेवढं मित्रांनो आपला शेड व शेडमधले धानाची तूस कोरडी ठेवायची आहे. न जर तुमच्याकडे जुनी तूस आली तर नवीन तूस वापरू शकता. एवढं केलं तर रोग येणार नाही आणि तेवढ्यातून आला तर मित्रांनो लगेच लक्षण बघून सी आर डीचा औषधोपचार करा. तुम्हाला सांगतो शंभर टक्के तुम्ही तुमच्या कोंबडीला या पावसाळ्यात सी आर डी होण्यापासून आणि झाल्यानंतर तिचा मृत्यू होण्यापासून रोखू शकता. मित्रांनो हीच तर महत्त्वाची माहिती आहे जी वेळोवेळी तुम्हाला मिळाली तर तुमच्या अडचणी शंभर टक्के कमी होणार. तर यासाठी काय केले आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना स्थापन केली आहे. तुम्हीही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. जर तुम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झाले तर तुम्हाला सांगतो उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला पूर्ण माहिती मिळते आणि तुमच्यासमोर कसल्याही प्रकारची समस्या राहत नाही. मग मला सांगा, अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती जर आपल्याला महिनाभर ट्रेनिंग भेटत असेल तर काय अडचण आहे? अजिबात नाही. तर विचार करून बघा, या व्यवसायामध्ये तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर योग्य मार्गदर्शकाची आवश्यकता आहे. हा मार्गदर्शक मी बनण्यासाठी तयार आहे, परंतु तुम्हाला जर माझी साथ पाहिजे असेल तर आत्ताच रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्ही तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. हा क्रमांक लखन सरांचा आहे. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. त्यानंतर सगळी माहिती तुम्ही परिपूर्णरित्या पाठवली की तुम्हाला त्या ठिकाणी लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील, जो इंग्रजीमध्ये आहे eight two six five zero double eight four six zero. बस एवढं पाठवल्यानंतर या असणाऱ्या फोनपे गुगल पे नंबरवरती पाचशे रुपये पाठवून एक स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की मित्रांनो तुमचं तात्काळ रजिस्ट्रेशन होईल आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं तर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये आज आपण पाहितलं की पावसाळ्यामध्ये सी आर डी रोग आपल्या फार्मवर म्हणजे कोंबड्यांवरती येण्यामागचं कारण काय, त्यावरील उपाय काय, हा रोग ओळखण्याची पद्धत कोणती म्हणजे लक्षणे कोणती व त्यावरील शंभर टक्के उपचार कोणता. तर ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर त्याही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शंभर टक्के सोल्युशन देत राहील. त्याचबरोबर मित्रांनो बहुतांश माझ्या कुक्कुटपालक बांधवांसाठी आनंदाची वार्ता आहे की मी प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप चालू केला आहे. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत जॉईन होऊ शकतात. जॉईन होण्यासाठी एवढंच करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ आणि मोफत सामील करून घेतल्या जाईल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची या ठिकाणी लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.